श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे चैत्र महिन्यातील अमावस्या आणि अमावस्या तिथी ही आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय देखील करायचे आहे. कारण बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाच्या झाडाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व महत्त्व देण्यात आलेलं आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेव देवांची अखंड स्वरूपात कृपा आपल्यावरती राहते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील जे का जो काही पितृदोष आहे तर तो सर्व दूर होण्यासाठी देखील मदत होत असते. भगवान विष्णुदेवांनी साक्षात स्वतः सांगितलेलं आहे की मी स्वतः पिंपळ वृक्ष आहे, त्यामुळे लक्ष्मी नारायणाची आपल्यावरती कृपा प्राप्त व्हावी, आपल्या घरातील सर्व दुःख दोष दारिद्र्य अडचणी दूर व्हावे यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाची उपासना किंवा पूजा करायची असते. तर आता साध्या या ज्या काही दोन पवित्र तिथी आहेत त्यामध्ये उद्या असणार आहे रविवार सत्तावीस एप्रिल वा आणि या दिवशी आलेली आहे चैत्र अमावस्या आणि त्यानंतर ल लगेचच तीस एप्रिल वार बुधवार या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. तर या ज्या दोन दोन्ही तिथी आहेत तर त्या खूप म्हणजे खूप आपल्या पूर्वजांसाठी शुभ आहेत आणि समर्पित देखील असतात. या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो. या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासाठी सुद्धा खूप शुभ अशी तिथी ही असते. या तिथींवरती पिंपळाच्या झाडाची उपासना पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील कितीही मला काय करायचं आहे तर पिंपळाच्या झाडाला फक्त एक वस्तू अर्पण करायची आहे की जेणेकरून आपला तीन पिढ्यांचा सात पिढ्यांचा जो काय पितृदोष आहे तर तो कायमचा संपेल, आपल्या नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, नेमकी कोणती वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आपले पूर्वज जे आहेत तर ते अमावस्येच्या दिवशी आणि अक्षय तृतीयेला पृथ्वी तलावरती येत असतात, आपल्यासोबत आपल्या घरामध्ये ते निवास करत असतात आणि आपल्यासाठी कोण काय सेवा करत आहे, किती उपाय करत आहे, कोण कष्ट करत आहे हे संपूर्णपणे ते बघत असतात. बघा, गरुड पुराणामध्ये देखील सांगितलं गेलं आहे, आपल्या जो संपूर्ण बारा महिन्याचं एक वर्ष असतं तर तो त्यांचा एक दिवस मानला जातो. आणि ज्या वेळेस अमावस्या तिथी असते किंवा पितरांच्या ज्या काही तिथी असतात, आता जसं की अक्षय तृतीया असेल तर त्या तिथीला ते पृथ्वी तलावरती येत असतात आणि त्यामुळेच आपल्याला त्यांची उपासना करायची असते, सेवा करायची असते. जर पितृदोष आपल्या घरामध्ये असेल तर तुम्ही कितीही कष्ट करा, मेहनत करा, उपाय करा, सेवा करा, त्याचं तुम्हाला कोणतंही कुठलंही फळ जे आहे तर ते मिळत नाही किंवा तुमची प्रगती होत नाही. सतत घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असतात, सतत घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद, कलह होत असतात. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकून राहत नाही, सतत या ना त्या कारणाने खर्च होत असतो. घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत वादविवाद, भांडणे होत असतात, कटकटी चालू असतात, आजारपण चालू असतं, मुलांचा चिडचिडपणा, हट्टीपणा हा सतत आपल्याला जाणवत असतो. तर यासारख्या सर्व समस्या आणि त्याचबरोबर अनेक अडचणी आपल्या जीवनात येत असतात. ज्या वेळेस पितृदोष हा आपल्या घरामध्ये असतो किंवा मग वास्तुदोष असतो, ग्रहदोष असतो, तर हा सुद्धा जर आपल्या घरामध्ये असेल तर त्याचे सुद्धा आपल्याला वाईट परिणाम हे बघायला मिळत असतात. त्यामुळे ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथीला जो पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेपेक्षा कितीतरी अधिक सहस्रपटीने या दिवशी कार्यरत असते. आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केला तर त्याचं फळ जे आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर आता हा उपाय या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अक्षय तृतीयेला तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. म्हणजेच काय तर अक्षय पुन्हा प्राप्त करून देणारी ही तिथी असते. या तिथीला तुम्ही जे काही उपाय करता त्याचं फळ हे आपल्याला अगणित मिळत असतं. आणि अमावस्या तिथीचं महत्त्व हे कोणालाच वेगळं सांगण्याची गरज देखील पडत नाही, कारण प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येतच असते आणि प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथीचं महत्त्व देखील हे वेगवेगळं असतं. परंतु आता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ, गंगाजल पाण्यामध्ये मिक्स करायचे आहे. काही वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला मिक्स करायच्या आहे. थोडंसं गोमित्रा मिक्स करायचं आहे, थोडंसं जिरं आणि सोप जी आहे तर ती कुटून घ्यायची आहे, त्या ते आपल्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व सांगितलं गेलं आहे. परंतु जर तुम्हाला नद्यांमध्ये किंवा पवित्र ठिकाणी स्नान करणं शक्य नसेल तर आपल्याच आपल्याला घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकून आंघोळ करायची आहे आणि जीवनातील नकारात्मक का नकारात्मकता किंवा नकारात्मक शक्ती जी आहे तर ती नष्ट करायची आहे. आणि त्यानंतर रोजचं आपलं जे काय रोजचं रुटीन आहे तर ते आपल्याला चालू करायचं आहे. म्हणजेच आपली रोजची जी काय नित्य देवी देवतांची देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देवांना पूजनासाठी जे पाणी वापरता त्या अगोदर तुम्ही पंचामृताने देवांना आंघोळ घालायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे. आपल्या घरातली संपूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. कुठे जाळे जळमटे असेल ते देखील उद्याच्या दिवशी काढून घ्यायचे आहे. कारण अमावस्या तिथी असेल, अक्षय तृतीया तिथी असेल, ह्या जशा प्रकारे भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीसाठी म्हणजेच धनप्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी समर्पित असते तर त्याच पद्धतीने ही तिथी घरातील वाईट शक्ती बाहेर काढण्यासाठी सुद्धा समर्पित केलेली असते. त्यामुळे या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. त्यानंतर आपण ज्या वेळेस आपली फरशी पुसत असतो तर त्या पाण्यामध्ये थोडंसं हळद, खडे मीठ, गोमूत्र टाकून आपल्याला आपली फरशी जी आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सकाळी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्ही हा उपाय अगदी साडे अकरा ते बारा या कालावधीमध्ये करायचा आहे, कारण हा कालावधी आपल्या पूर्वजांचा काळ मानला जातो. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा दही भात तुम्हाला घ्यायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं आंबट दही जे आहे तर अगदी पोहे खायच्या चमच्याने चमचाभर दही मिक्स करायचं आहे आणि एक मोहरीचा त तेलाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये लोट्यामध्ये पिण्याचं शुद्ध पाणी जे आहे तर ते भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे, थोडेसं थोडीशी साखर टाकायची आहे. खडी साखर असेल तर खडी साखर टाका, नसेल तर आपली रोजची साखर टाकली तरी देखील चालणार आहे. यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे जवळपास पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि हे पाणी सर्वात प्रथम तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तो जो दिवा आपण आणलेला आहे तर तोही तिथे लावून घ्यायचा आहे. दिव्याखाली थोडंसं तांदूळाचं किंवा फुलांच्या पाकळ्यांचं आसन तुम्हाला द्यायचं आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा नाही. दिव्याची जी वात आहे तर ती तुम्हाला दक्षिणेकडे करायची आहे, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा असते आणि तिथे तुम्हाला ओम पितृदेवत देवताय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ज्यांना शक्य नसेल एकशे आठ वेळा करणं त्यांनी अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, परंतु करायचाच आहे. आणि जो दही भाताचा नैवेद्य आपण सोबत घेतलेला होता तर तो दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला तो त्या पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचा आहे. त्यानंतर त्या झाडाला तुम्हाला सात प्रदक्षिणा करायच्या आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या की या दिवशी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा नाही, फक्त तुम्हाला सात प्रदक्षिणा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला प्रदक्षिणा करायची आहे किंवा मग तुम्ही ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा देखील सुद्धा जप करू शकता. तिथे एक दोन पाच मिनिटं तुम्हाला बसायचं आहे, शांतपणे आपल्या पितरांचं ध्यान करायचं आहे. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्याचबरोबर तुमच्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. तर अगदी साधा सोपा असा हा उपाय आहे, करून बघा. तुमच्या नशिबाचा भाग्योदय जो आहे तर तो नक्कीच होईल. आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, संकटे संपून जातील. उपाय अगदी अतिशय अत्यंत प्रभावी आहे असा हा उपाय. आणि ह्या ज्या दोन तिथी आहेत तर या तिथींवरती तुम्ही हे उपाय करू शकता. आता ज्यांना उद्या करणं शक्य नसेल त्यांनी एक अक्षय तृतीयेला हा उपाय केला तरी देखील चालणार आहे, काही हरकत नाही. उद्या आपण जी काय सेवा करणार आहोत त्यावेळी आपल्याला आपल्या पितरांचं देखील नामस्मरण करायचं आहे, ध्यान करायचं आहे आणि जी काय आपण आपल्या हातून सेवा घडलेली आहे तर ती आपल्या पितरांपर्यंत पोहोचावी अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आपलं काही चुकलं हुकलं असेल तर पितरांना माफी मागायची आहे, म्हणजेच काय तर क्षमा याचना करायची आहे, प्रार्थना करायची आहे की आमच्या हातून जर काही चूक भूल झाली असेल तर कृपा करून आम्हाला माफ करा, आम्हाला समजून घ्या आणि आमच्याकडनं होईल तशी तुमची सेवा आम्ही नियमित करण्याचा प्रयत्न करू असं तुम्हाला आपल्या पितरांना बोलायचं आहे. आणि पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला घरी परत यायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली आपण जाताना येताना मागे वळून बघायचं नाही, डायरेक्ट आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. जाताना येताना कुणाशी बोलायचंही नाही, या मधातच इथे कुठे कुठे आपल्याला थांबायचं नाही, तर सरळ डायरेक्ट जायचं आहे आणि डायरेक्ट तर आपल्या घरीच वापिस यायचं आहे. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्या उद्याच्या दिवशी आवर्जून उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी.